नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी टिफिनसाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेले आहे. तर आज आपण कारल्याची मस्त अशी चमचमीत अशी सुक्की भाजी बनवणार आहे. तर आज एक वेगळ्याच पद्धतीने आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहे. तर मग चला बनवूया. तर इकडे मी बारीक कट करून कारलं घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून वगैरे घेतलं आहे. तर तुम्हाला जेवढं बारीक करता येईल तेवढं तुम्ही बारीक करू शकता. तर इकडे मी अशा प्रकारे कट करून घेतलं आहे. तर तुम्हाला जर अजून बारीक पाहिजे तर तुम्ही करू शकता. तर मग चला बनवूया. सर्वप्रथम इकडे एक कढई गरम करायला ठेवली मी. कढई आपण चांगली गरम करून घ्यायची. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये 2 चम्मच तेल घालायचं. तेलही चांगलं गरम झालं की अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच मोहरी घालायची. जिरे आणि मोहरी चांगली तडतडून घ्यायची. जिरे आणि मोहरी इकडे चांगली तडतडलेली आहे. तर आता आपण यामध्ये घालून घेणार आहे बारीक चिरलेला एक कांदा आणि तोही चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतायचा आहे आपल्याला. तसंच मी त्यामध्येच आता थोडंसं अर्धा चम्मच आलं लसणाची पेस्ट घालून घेतली. कांद्यासोबत तेही चांगलं परतलं जाईल आणि त्याचा जो उग्रवास असतो तोही कमी होईल. तर त्यासाठी इकडे मी तो घालून घेतलेला आहे आणि मस्तपैकी इकडे तुम्ही बघू शकता कांदा पूर्ण लालसर होईपर्यंत मी परतून घेतला आहे. आणि आता आपण यामध्ये घालणार आहे एक छोटं बारीक चिरलेलं टोमॅटो आणि तेही तेला ह्याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो आपण पूर्ण नरम पडेपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. तर इकडे आपला टोमॅटोही चांगला नरम पडलेला आहे. तर यामध्ये घालूया आता आपण थोडेसे मसाले. तर इकडे पाऊण चम्मच हळद, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच धने पावडर, 1 चम्मच तिखट मसाला आणि 1 चम्मच कांदा आणि लसणाची चटणी घालून घेऊया. आणि तेही व्यवस्थित तेलामध्ये आता मिक्स परतून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आणि तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. 1-1.5 मिनटं चांगले मसाले आपण परतून घेऊया. त्यामुळे मसाल्याला खूप छान वास येतो आणि आपला जो मसाला आहे तो पण चांगलं तेल सोडतो. त्यामुळे आपले तेल सोडलं की मसाला आपले चांगले परतले आहेत असं आपण समजू शकतो. तर इकडे आपले मसाले चांगले परतलेले आहेत आणि आता आपण यामध्ये घालणार आहे बारीक कट करून घेतलेलं कारलं आणि तेही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कारलं आपण अगोदर मिठात वगैरे काही भिजत ठेवलं नव्हतं, डायरेक्ट आपण कारलं चिरून घेतलं आणि धुवून घेऊन त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. तर इकडे मी त्याला चांगलं ते मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ.
तर इकडे मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे, त्यालाही ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इकडे मी मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता मी थोडंसं पाण्याचा शिंतोडा देते. तुम्ही पाण्याचा शिंतोडा नाही दिला तरी चालेल. तसंच तुम्ही एक ताट झाकून 5 ते 7 मिनटं चांगलं त्याला वाफलून घेऊ शकता, पण मधून मधून थोडंसं चेक करायचं. पण इकडे मी थोडासा पाण्याचा शिंतोडा दिला, त्याला मस्त असं एकजीव करून घ्यायचं. सर्व जिन्नस एकजीव झाले पाहिजेत. आणि आता यावरती एक ताट ठेवून 5 ते 7 मिनटं त्याला चांगलं वाफलून घ्यायचं आहे. जरी 5 ते 7 मिनटं आपण त्यावरती ठेवत असलो तरी त्याला मधून मधून थोडंसं चेक करून घ्यायचं, नाहीतर कारलं खाली चिपकू शकतं. तर इकडे मी 5 मिनटं चांगलं त्याला वाफलून घेतलं आहे. मी मध्ये 1-2 वेळा त्याला चेक केलं होतं आणि तुम्ही बघू शकता आपलं कारलं पण शिजलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित मी मिक्स करून घेते. पुन्हा एकदा चांगलं एकजीव करून घ्यायचं. तर इकडे मी सर्व एकजीव करून घेतलेलं आहे आणि आपलं कारलं पण शिजलं गेलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता चमचमीत अशी कारल्याची आपली सुक्की भाजी टिफिनसाठी रेडी झालेली आहे. तर त्याला आता इकडे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इकडे एका प्लेटमध्ये मी काढून घेतले. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असेच चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. धन्यवाद.